DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहराची आगामी 40 वर्षात होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करून प्रस्तावित 200 MLD जलशुद्धीकरण प्रकल्पाला चालना देण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रकल्पाचे काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आंध्रा आणि भामा आसखेड प्रकल्पातून 267 MLD पाणी उपलब्ध करण्यासाठी भाजपा सत्ता काळात प्रकल्प हाती घेण्यात आले. त्याअंतर्गत चिखली येथे 100 MLD जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित झाला असून त्याद्वारे समाविष्ट गावांसह पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा सुरू झाला आहे. आता चिखली येथील प्रस्तावित 200 MLD जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने कार्यवाही सुरू करावी. आगामी काळात होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करून प्रशासनाने तात्काळ अंमलबजावणी करावी, अशी भूमिका घेत भाजपा आमदार महेश लांडगे यांनी प्रभावीपणे पाठपुरावा सुरू केला होता. याबाबत महिनाभरापूर्वी आयुक्त शेखर सिंह आणि संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती. त्यानंतर आयुक्तांनी शुक्रवारी मंजूर देऊन महत्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लावला आहे. आमदार लांडगे म्हणाले की पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीत 1997 मध्ये समाविष्ट झालेल्या गावांमध्ये वाढलेली लोकसंख्या आणि पाण्याची गरज याचा विचार करता भामा आसखेड प्रकल्पाअंतर्गत चिखली ते प्रस्तावित 200 MLD जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम त्वरित हाती घ्यावे अशी सूचना केली होती. त्याला महापालिका प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला आणि कार्यवाही सुरू केली. शहराची लोकसंख्या सुमारे 30 लाखांच्या घरात आहे. चिखली, तळवडे, मोशी, चऱ्होली, दिघी, डुडूळगाव, जाधववाडी या गावातील पाणी प्रश्न सोडवण्यास मदत होणार आहे. शहरातील आगामी 40 वर्षातील वाढत्या नागरीकरणाचा विचार करून भामा आसखेड धरणातून थेट पाईपलाईनद्वारे पाणी पिंपरी चिंचवड शहरात आणण्यात येणार आहे. त्याअंतर्गत 100 MLD जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित करून त्याचे लोकार्पण झाले आहे. आता चिखली येथे 200 MLD क्षमतेचा जलशुद्धीकरण प्रकल्पाला महापालिका प्रशासनाने मंजुरी दिली. लवकरच कामाला सुरुवात होईल. डिसेंबर 2025 पर्यंत या प्रकल्पातून तळवडे, चिखली, मोशी, चऱ्होली आणि दिघी परिसरात पाणी पुरवठा सुरू होईल. महायुती सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत प्रतिक्रिया देताना भाजपा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.